सर, मी Constroman chemical company सातारामधून बोलते. फीडबॅक घेण्यासाठी कॉल केला होता. दोन मिनिट बोलून होऊ शकतं आपलं?
हा, बोला ना मॅडम.
हा, म्हटलं वापर करताय सर कॉन्स्ट्रोमॅनचा रेग्युलर?
मग रेग्युलर अजून पण चालूच आहे, आता पण कामावरच उभा आहे.
अरे वा sir, thank you thank you so much sir. कसे वाटतात रिझल्ट तुम्हाला?
एकदम खूप भारी एकदम, म्हणजे आमचं सँडची इफिशियन्सी कमी झाली.
हम्म, हम्म, हम्म.
खडी म्हणजे खडी वाढली त्याच्यात.
बरोबर सर.
आणि स्ट्रेंथ पण चांगलं देत आहे. आम्ही अ, दुसरा लगेच तिसऱ्या दिवशी त्याची स्ट्रेंथ चेक केली. आमचा एम ट्वेंटीचं concrete सुरू आहे.
ओके.
आमचे म्हणजे एक्झिक्युटिव्ह साहेब आले होते.
हां हां हां.
त्यां त्यांच्यासमोर ते मशीन घेऊन आले होते.
हम्म, हम्म.
त्यांनी डायरेक्ट एम ट्वेंटी फायची स्ट्रेंथ काढली दुसऱ्याच दिवशी.
स्ट्रेंथ काढले. <laughs> अरे वा सर, किती छान रिझल्ट मिळालाय हा.
हम्म. एकदम एकदम एकदम.
एकदम मस्त, म्हणजे हॅपी तुम्ही आहात आता.
हा हा.
हा, आम्हाला हेच तुमचं प्रॉफिट वाढवायचं आणि रेप्युटेशन सुद्धा वाढवायचे. आमचं ऍक्च्युली मिशन विजन आहे सर ते. सो फक्त तुम्ही कंटिन्युटी ठेवा आणि तुमचा असाच काही व्हॅल्युएबल फीडबॅक असेल तो नक्की मला कळवत राहा सर.
हा हा. नक्की नक्की.